एपिसोडची सुरुवात होते अर्जुन आणि सायलीच्या कारपासून. दोघेही कालच्या प्रसंगामुळे प्रचंड तणावाखाली आहेत. अर्जुन शांतपणे पण रागात गाडी चालवतोय. सायली खिडकीबाहेर बघतीय, तिचा चेहरा पूर्णपणे उतरलेला आहे. तिच्या डोक्यात कालचा सगळा प्रसंग घोळत आहे. सीन बदलतो. एका मंदिराबाहेर पूर्णाई आणि महिपत भिकाऱ्याच्या वेशात बसलेले आहेत. आजूबाजूला इतरही भिकारी आहेत. पूर्णाई येणाऱ्या जाणाऱ्या एका माणसाला हात जोडून म्हणते, "अहो, द्या ना काहीतरी." महिपत सुद्धा एका बाईला अडवून रडवेल्या स्वरात म्हणतो, "ताई, सकाळपासून काही खाल्लं नाही हो." पूर्णाई महिपतला हळूच म्हणते, "अहो, असं रडून नाही, जरा जोरात बोला. असं रडल्यासारखं केलं तरच लोक पैसे देतील." महिपत लगेच आपलं नाटक सुरू करतो. सीन बदलतो. सुभेदारांच्या हॉलमध्ये प्रतिमा, अण्णा आणि अस्मिता चिंतेत उभे आहेत. प्रतिमा काळजीच्या सुरात म्हणते, "सायलीचं ना नशीबच खराब आहे. एकतर ती तन्वी 24 तास तिला त्रास देत असते, त्यामध्ये आता तिचे आई-बाबा सापडलेत, तेही तिला त्रास द्यायला लागलेत." अस्मिता लगेच बोलते, "नाही, म्हणजे ते आल्यापासून काही ना काहीतरी सुरूच आहे ना, म्हणून म्हणाले मी." प्रतिमा तिला गप्प करत म्हणते, "अगं पण तू काहीही बोलशील का? जरा शांत राहा बघू." सीन परत कारमध्ये येतो. अर्जुन आणि सायली मंदिराच्या परिसरात पोहोचतात. गाडी एका बाजूला थोडी लांब उभी राहते आणि मग येतो सगळ्यात मोठा ड्रामा. पूर्णाई आणि महिपत येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडवत आहेत. "ओ दादा, द्या ना, ओ ताई." तेवढ्यात अर्जुन आणि सायली गाडीतून उतरतात आणि समोरचं दृश्य बघून सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिचे डोळे विस्फारतात. तिला तिचे खरे आईवडील लोकांसमोर हात पसरून भीक मागताना दिसतात. सायली शॉक होऊन किंचाळते, "आई, बाबा, काय करताय तुम्ही हे? चला तुम्ही घरी आधी." पूर्णाई आणि महिपत त्याला बघून दचकतात. त्यांचं नाटक लगेच सुरू होतं. महिपत घाबरल्यासारखं बोलतो, "नाही, कुठं काही नाही." सायली लागाने विचारते, तुम्ही भीक मागत होतात?" पूर्णाई लगेच डोळ्यात पाणी आणत म्हणते, "अगं अगं, तू इथं येशील असं वाटलं नव्हतं आम्हाला आणि तू बघितलं नसतंस तर तुला कळलंच नसतं की आमच्यावर ही काय येळ आलीये ती." सायली हताश होऊन विचारते, "पण हे सगळं का करताय तुम्ही?" महिपत रडतच थापा मारायला सुरुवात करतो, "काय करणार, भूक माणसाला लाज विसरायला लावते बघ. आता आई, दिवाळीत आम्ही तुमच्याच घरी होतो की नाही? मग तितके दिवस माझं दुकान बंद राहिलं, धंदा बुडाला, नुकसान झालं. मग आता मला सांग, जावाई बापूंच्या घरी जाऊन आम्ही काय खाणार? आम्हाला भीक मागण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नव्हता." सायली चिडून म्हणते, "पण तुम्हाला घरी का जायचंय? आम्ही आहोत ना, मी आहे ना." पूर्णाई रडतच म्हणते, "नाही, आम्हाला कळलंय आता आम्ही तुमच्यावर अवलंबून नाही राहू शकत ना, लक्षात आलंय आमच्या." तेवढ्यात अर्जुन रागाने तिथे येतो. हे हे असं काहीतरी इथे करू नका तुम्ही, चला घरी चला. महिपत अर्जुनला बघून आणखी मोठं नाटक करतो. "नाही नाही अर्जुनराव, जावाई बापू, नको, आमची लायकी भीक मागण्याचीच आहे, आम्हाला भीक मागू देत." सायलीचा संयम सुटतो. ती ठामपणे ओरडते, "बाबा, जर का तुम्ही आता माझं ऐकलं नाहीत ना, तर मी तुम्हा दोघांशी कधीच बोलणार नाही. घरी चला." ती पूर्णाईला हाताला धरून ओढायला लागते.
महिपतही तिच्या मागे मागे येतो. अर्जुन जाऊन ड्रायव्हरची सीट उघडतो. सायली रडत रडत त्या दोघांना मागच्या सीटवर बसवते. सीन बदलतो. कार परत सुभेदारांच्या घराच्या दिशेने निघाली आहे. अर्जुन प्रचंड रागाने गाडी चालवतोय. सायली बाजूला बसून शांतपणे रडतीये. तिला प्रचंड लाज वाटतीये. आणि मग घडतो एक मोठा ट्विस्ट. अर्जुन गाडीच्या रिअर व्ह्यू मिररमधून मागे बघतो. पूर्णाई आणि महिपत एकमेकांकडे बघून त्यांचा प्लॅन यशस्वी झाल्याच्या आनंदात कुठीलपणे हसत असतात. अर्जुनचं लक्ष बरोबर त्या हसण्याकडे जातं. त्याचा संशय 100% खरा ठरतो. तो रागाने आपलं स्टिअरिंग व्हील घट्ट पकडतो. सायलीचं लक्ष अर्जुनच्या त्या रागाकडे जातं. ती घाबरून त्याच्याकडे बघते, पण अर्जुन समोर बघत गाडी चालवत राहतो.
सीन बदलतो. सुभेदारांच्या हॉलमध्ये अस्मिता फोनवर बोलतीये. हॅलो, काय रे सचिन, मला सरप्राईज द्यायला दाराच्या बाहेर थांबलायस की काय? समोरून सचिनचा आवाज येतो, जो एका ऑफिसमध्ये बसला आहे. तू वेडी आहेस का अस्मी? मी अजून इथून निघालोच सुद्धा नाहीये. अस्मिताचा चेहरा पडतो. मग मला अशी आशा का रे लावून ठेवतोस? तुला माहितीये ना मी किती वाट बघतीये तुझी? सचिन हसून म्हणतो, माहितीये, चांगलंच माहितीये. आणि मला सुद्धा तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे. तुम्हा दोघांना, म्हणजे बाळाला आणि बाळाच्या आईला. अस्मिता लाजते, पण तो फोन ठेवतो. ठेवला फोन. बघितला ताई? जाऊ दे, मला बोलायचंच नाहीये याच्याशी. सीन बदलतो. नागराज शेठच्या ऑफिसमध्ये. तो आत येतो. प्रिया म्हणजेच समीरा आरामात बसून फोनवर चॅटिंग करत हसत असते. नागराज विचारतो, काय समीराबाई, काय चाललंय? प्रिया त्याला बघून म्हणते, अण्णा तुम्ही कसे काय अचानक? नागराज संशयाने विचारतो, आधी मला सांग, तुला फोनमधनं गुदगुला कोण करतोय? फोनमध्ये बघून खुदू खुदू हसत होतीस ना, कोण गुदगुला करतोय? प्रिया हसत म्हणते, सांगते, थोडा वेळ जाऊ दे, तुम्हाला सगळं सांगेन. नागराज तिला वॉर्निंग देतो, ए पोरी, तू काहीतरी घोळ घालून ठेवू नको. साक्षी शिखरे मेली आणि तिची मित्रमैत्रिणी पण तिच्यासोबतच मेले, कळलं का? कोणाशी पण जुन्या लोकांशी टचमध्ये राहायचं नाही. प्रिया शांतपणे म्हणते, मान्य मान्य, साक्षी शिखरे मेली, पण समीरा शेखरला नवीन मित्रमैत्रिणी असूच शकतात ना? काय ना अण्णा, समीरा शेखर हे नाव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणूनच मी काही सोशल मीडिया अकाउंट्स ओपन केलेत आणि त्यातल्याच एका डेटिंग ॲपवर मला एक्झेंट भेटलाय. नागराज तिच्याकडे रागाने बघत म्हणतो, पसरव पसरव तुझं नाव, तुझे काय जे नवीन मित्रमंडळी असतील ना त्यांना भेटीन मी निवांत. सीन बदलतो. सुभेदारांच्या हॉलमध्ये नागराज शेठ हातात एक कागदी पिशवी घेऊन येतो. हॉलमध्ये प्रतिमा, अस्मिता आणि अण्णा बसलेले आहेत. वहिनी, प्रतिमा म्हणते, अरे नागराज तुम्ही? नागराज खोटं कारण सांगतो, आमच्या बायकोनी स्पेशल इडल्या केल्यात म्हणून घेऊन आलोय.
गरम गरम दिल्यात आणि बरं का, स्पेशल चटणी पण आहेत त्यात. तो घरातल्यांवर नजर फिरवतो, जणू तो प्रियालाच म्हणजेच तन्वीला शोधत आहे. अश्विन वरून खाली येतो. अरे नागराज, तू ये. अगदी त्याच क्षणी तन्वी जिन्यावरून खाली उतरते. अरे काका, कसे आहात? नागराज थांबतो. तन्वी, बरी आहेस? तन्वी म्हणते, बरं झालं तुम्ही आज इथे आलात, नाहीतर मला गुड न्यूज सांगायला तुम्हाला कॉल करावा लागला असता ना? नागराज गोंधळून विचारतो, गुड न्यूज कसली? तन्वी हळूच नागराजच्या जवळ येते आणि कुजबुजते, मी जे सायलीचे आईबाबा इथे पाठवले होते ना, ते पळून गेले. नागराज हे ऐकून पूर्णपणे थक्क होतो. काय? पळून गेले? म्हणजे तू इतकं करून त्यांना पळवून पण लावलंस इथून? तन्वी गर्वाने म्हणते, येस. तेवढ्यात नागराजच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य येतं. तो दाराकडे बघत म्हणतो, बॅड न्यूज, तुझ्यासाठी बॅड न्यूज चालत येतीये, बघ. तन्वी गोंधळून दाराकडे बघते आणि दचकते. अर्जुन आणि सायली आत येतात आणि त्यांच्या मागे मळलेल्या फाटलेल्या कपड्यात मान खाली घालून पूर्णाई आणि महिपत चालत येत असतात. हॉलमधले सगळेच म्हणजे प्रतिमा, अस्मिता, अश्विन, अण्णा आणि विशेषतः तन्वी हे दृश्य बघून स्तब्ध होतात. नागराज मात्र तन्वीकडे बघून विजयी नजरेने हसत असतो. प्रतिमा धावत पुढे येते. अहो, तुम्ही कुठे होतात? आणि तुमच्या अंगाला माती का लागलीये? ॲक्सिडेंट वगैरे झाला की काय? पूर्णाई आणि महिपत सोफ्यावर बसतात. अस्मिता त्यांना पाणी देते. अर्जुन रागातच बोलतो, मी सांगतो, ॲक्च्युली आम्ही यांना बघायला यांच्या घरी गेलो होतो, पण. पूर्णाई लगेच खोटं बोलायला सुरुवात करते. नाही, पण आम्ही घरी गेलोच नव्हतो ना. महिपत तिची बाजू घेतो. आम्ही देवळात गेलो होतो पाया पडायला. प्रतिमा विचारते, पण असं न सांगता? पूर्णाई नाटक करत म्हणते, ते काय आहे ना ताई, अहो आमची लेक आम्हाला भेटली ना, तर म्हटलं आधी देवाचे आभार नको का मानायला, म्हणून गेलो होतो. अश्विनला संशय येतो, पण हे देवळात असे कपडे कसे खराब झाले तुमचे? महिपत थापा मारायला सुरुवात करतो. ते काय झालं, आम्ही देवळात पाया पडायला पायऱ्यांवर चढलो, चपला काढल्या आणि एकदम एक बारकं पोरगं धावत आलं, वरून धडकलं आणि मी पडलो, गडबडून खाली गेलो, लागलं मला लागलं. अश्विन लगेच पुढे येतो. ए, इथे गुडघ्याला पण लागलंय, पायाला पण खाली मुकामार लागलाय. महिपत वेदनेने ओरडतो, आई ग. महिपत पुढे सांगतो, अहो ते काय झालं, बाजूला दवाखाना होता, तिथे आम्ही गेलो, तो डॉक्टर बरा माणूस निघाला, त्यांनी लगेच प्लास्टर घालून दिलं, पण माझ्याकडे एवढी रक्कम नव्हती ना. अश्विनना हे ऐकून प्रचंड राग येतो. फ्लॅशबॅक सुरू होतो. अश्विनला आठवतं की तो त्याच डॉक्टर केदारशी पैशांवरून वाद घालत होता. फ्लॅशबॅक संपतो. अश्विन रागाने महिपतच्या पायाकडचं खोटं प्लॅस्टर ओढून काढतो. बस बाबा बस. महिपत ओरडतो, ऐ ग,
अश्विन ते प्लास्टर फेकून देतो आणि ओरडतो, बघा बघा यांचा हात, ॲक्सिडेंट झाला होता ना तुमचा, तुम्हाला तर कुठे साधं खरचटलेलं सुद्धा नाहीये. सगळ्यांना धक्का बसतो. तेवढ्यात अर्जुनचा संतापलेला आवाज येतो, बस बाबा बस, खोटारडेपणा बंद करा तुमचा. किती खोटं बोलणार आणि कशासाठी? सगळे अर्जुनकडे बघतात. अर्जुन रागानेच खुलासा करतो, मी तुम्हा दोघांना मंदिराबाहेर भीक मागताना बघितलंय. हा दुसरा धक्का असतो. प्रतिमा शॉक होऊन बोलते, भीक? अस्मिताच्या तोंडून देवा बाहेर पडतं. पूर्णाई लगेच आपलं रडण्याचं नाटक सुरू करते, हो हो, भीक मागत होतो आम्ही. तुम्ही सांगितलं ना सायलीला की आमचे खर्च वैफळ आहेत म्हणून. महिपत तिची साथ देतो. आम्ही विचार केला, आम्ही घरात राहून तुमच्या लेकीपासून तुमचे पैसे खर्च करवणार, त्यापेक्षा पोटापाण्याचा आम्ही बाहेर बघू. नागराजच्या आगीत तेल ओततो. अहो, सायली तुमची पोटची पोरगी ना, मग तिने तुमच्यासाठी एवढं पण करू नये? अर्जुन त्याच्यावर ओरडतो, तुम्ही तुम्ही गप्प बसा. पूर्णाई उठायचं नाटक करते, बस बस, नको नको, आम्ही निघून जातो, सायले आम्ही जातो. सायली त्यांना अडवते, थांबा. नागराजला कळतं की त्याचं काम झालंय. तो हळूच अण्णांना म्हणतो, मी निघतो. तो उठतो आणि जाता जाता जेव्हा कुणाचं लक्ष नसतं तेव्हा डायनिंग टेबलवर पडलेला तन्वीचा फोन उचलून खिशात घालतो. तन्वीचं लक्ष नसतं. नागराज विजयी नजरेने तिथून निघून जातो. सीन बदलतो. नागराज घराबाहेर येऊन लगेच गाडीत बसतो, जिथे शुभम लॅपटॉप घेऊन बसलेला असतो. नागराज त्याला फोन देतो, हे घे, त्या पोरीचा फोन, ज्याला आपण लिंक पाठवली होती ना, तिचाच फोन. शुभम खुश होऊन म्हणतो, गुड गुड, लगेच करून टाकतो. झालं का? अनलॉक करतोय सर. तो फोन लॅपटॉपला कनेक्ट करतो आणि काहीतरी हॅकिंग करू लागतो. शुभम ओरडतो, येस सर, मिळाला तुमचा व्हिडिओ. नागराज सुटकेचा निःश्वास सोडतो. बघू, डिलीट कर, कायमचा डिलीट झाला पाहिजे. सीन बदलतो. सायली पूर्णाई आणि महिपतला गेस्ट रूममध्ये घेऊन येते. ते अजूनही रडण्याचं नाटक करत आहेत. सायली त्यांना शांतपणे सांगते, आई बाबा, तुम्ही आता आराम करा. ती दारापर्यंत येते आणि थांबते. आतमध्ये पूर्णाई आणि महिपत लगेच रडण्याचं थांबवतात आणि एकमेकांकडे बघून हसतात. पूर्णाई हळूच म्हणते, काय काय गोरमोरं व्हायलाय. महिपत म्हणतो, बरोबर, पण आता हिच्या डोळ्यात पाणी आणलं, पण आपल्या डोळ्यात पाणी यायला नको म्हणून. त्यांना वाटतं सायली निघून गेली, पण सायली दाराच्या फटीतून त्यांचं हे बोलणं ऐकते. ती परत आत येते. पूर्णाई आणि महिपत तिला बघून परत रडायला लागतात. पूर्णाई म्हणते, अगं सायले, आम्ही ते देवळाबाहेर भीक मागत होतो ते तुलाच आवडलं नाही, मग तूच सांग आम्ही काय करायचं? सायली त्यांच्याकडे थंड नजरेने बघते. तुम्ही जे काही केलं ते चुकीचं केलं, पण तुम्ही माझे आई बाबा आहात आणि मी तुम्हाला असं नाही सोडू शकत. ती त्यांना बजावते, पण यापुढे असं काहीही करण्याआधी तुम्ही 10 वेळा विचार करा.
मी बोलते सरांशी. सायली तिथून निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर आता दुःख नाही, तर संशय आणि राग आहे. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की नागराज गाडीत बसून शुभमला म्हणतो, लवकर तो व्हिडिओ शोध आणि डिलीट करून टाक. शुभम फोन हॅक करत असतो. इकडे हॉलमध्ये तन्वी तिचा फोन शोधत असते. अरे, माझा फोन! तिला नागराजवर संशय येतो. रात्री अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.